मुझको राणाजी माफ करना, गलती म्हारे से हो गई. ते ड्रग्ज तस्करीचा आरोप लागलेल्या ममता कुलकर्णीचा प्रवास आता महामंडलेश्वर श्री यमाई ममता नंदागिरीपर्यंत येऊन पोहोचलाय. म्हणजेच तिनं संन्यास घेतलाय. प्रचंड ऐश्वर, प्रसिद्धी, वैभव या सगळ्या रंगात रंगल्यावर आता सगळं सोडून देवाच्या रंगात रंगण्याचा निर्णय ममता कुलकर्णीनं घेतलाय. पण तिचा हा प्रवास मुळीच साधा सरळ नव्हता. चला तर मग जाणून घेऊया तिचा संपूर्ण प्रवास. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. ममता कुलकर्णीचा जन्म 20 एप्रिल 1972ला मुंबईतील एका मराठी कुटुंबात झाला. ममताला लाडाने राणी म्हणून बोलवत असे. बालपणी ती आपल्या मिथिला आणि मोलिना या दोन बहिणीसोबत मुंबईच्या यारी रोड वारसोवा अंधेरी वेस्टमध्ये राहत होती. ममताला बालपणीपासूनच सिनेमाचा वेध होता. जवळपास 19 वर्षाच्या वयातच तिनं सिनेमात काम करण्याची सुरुवात केली. डोंगा पोलीस या तेलुगू सिनेमामधून तिनं आपल्या फिल्मी करिअरची सुरुवात केली. ममता कुलकर्णी बॉलिवूडची एक अशी अभिनेत्री आहे जिच्या अदांनी लाखो लोकांना घायल केलंय. वयाच्या 19व्या वर्षी ममताने फिल्म इंडस्ट्रीमध्ये पदार्पण केलं होतं. हिंदी फिल्म इंडस्ट्रीमध्ये तिने 1992मध्ये तिरंगामधून आपल्या करिअरची सुरुवात केली. या सिनेमापासूनच लोक तिच्या सौंदर्याचे दिवाणे झाले. तिच्याकडे अनेक सिनेमाचे ऑफर यायला लागले. 1993च्या आशिक आवारा या सिनेमाने ममताला स्टार बनवलं. या सिनेमासाठी तिला फिल्मफेअरचा अवॉर्ड देखील मिळाला. त्यानंतर वक्त हमारा है, क्रांतीवीर, करण अर्जुन, बाजी अशा अनेक सिनेमांमध्ये ती झळकली. 2002मध्ये आलेला कभी तुम कभी हम हा तिचा शेवटचा सिनेमा होता. हे सगळं झालं सिनेमाचं आयुष्य. पण सिनेमा व्यतिरिक्त देखील ममता कुलकर्णी कायम चर्चेत राहिली. 1993मध्ये ममता कुलकर्णीनं एका मासिकेसाठी टॉपलेस फोटोशूट केलं होतं, ज्यामुळे देशभरात खळबळ उडाली होती. पण तिने ते फोटोशूट केल्यानं मासिक सर्वाधिक विकल्या गेलं, हेही तितकंच खरं. एक टॉपलेस फोटोशूट करणारी ममता कुलकर्णी तर आता भगवं धारण करणारी महामंडलेश्वर श्री यमाई ममता नंदागिरी हा प्रवास खरंच थक्का करणार आहे. पण हे सोडा, ती तिच्या प्रेम प्रकरणामुळे देखील कायम चर्चेत राहिली. एका चुकीच्या व्यक्तीवर प्रेम केलं आणि ममतानं तिचं करिअर संपवलं असं म्हणायला काहीच हरकत नाही. ड्रगची तस्करी करणाऱ्या विक्की गोसावीवर तिनं प्रचंड प्रेम केलं. 2014मध्ये ममता कुलकर्णीला पोलिसांनी विक्की गोसावीसह केनियामध्ये ताब्यात घेतलं. दोघेही रिलेशनशिपमध्ये होते असंही म्हटलं जातं. त्यांनी लग्न केल्याच्या बातम्याही त्यावेळी आल्या, पण दोघांनीही ते नाकारलं. पण काही वृत्तानुसार असं म्हटलं जातं की जेव्हा विक्की दुबई तुरुंगात होता तेव्हा त्याने आपली सुटका व्हावी आणि माफी मिळावी या लालसेने आपला धर्म बदलला आणि इस्लाम धर्म स्वीकारला. यामुळे 2012मध्ये त्याची सुटका झाली आणि त्याची शिक्षाही 10 वर्षाने कमी करण्यात आली.
रिपोर्टनुसार विक्कीने आपले नाव बदलून युसुफ खान असे ठेवले होते, तर ममता कुलकर्णीने आपले नाव आयेशा बेगम असे ठेवले होते. दोघांनीही तुरुंगात इस्लामिक रीतिरिवाज आणि परंपरेनुसार लग्न केलं, पण दोघांनीही हे लग्न नाकारलं. केनिया पोलिसांनी चौकशी केल्यानंतर आणि ड्रग तस्करी प्रकरणात तिचा कोणताही संबंध नसल्याचे आढळल्यानंतर तिला सोडण्यात आल्यानंतर तिने दावा केला की ममता कुलकर्णी ही ममता कुलकर्णी नसून ती आयशा बेगम आहे. पण जाऊ द्या, हे सगळं असलं तरी तिने दीक्षा घेतली हे पण तितकंच खरं आहे. यावर जरा प्रकाश टाकू. एकेकाळी बॉलिवूडमधील आघाडीची अभिनेत्री असलेली ममता कुलकर्णी आता किन्नर आखाड्याची महामंडलेश्वर झाली आहे. उत्तर प्रदेशातील प्रयागराजमध्ये सुरू असलेल्या महाकुंभात ममता किन्नर आखाड्याची महामंडलेश्वर बनली. त्यापूर्वी तिनं त्रिवेणी संगमात स्वतःचं पिंडदान केलं. किन्नर आखाड्याचे आचार्य महामंडलेश्वर लक्ष्मीनारायण यांनी असं सांगितलं की किन्नर आखाडा ममता कुलकर्णीला महामंडलेश्वर बनवत आहे. श्री यमाई ममता नंदागिरी असं त्यांचं नाव ठेवण्यात आलंय. ती गेल्या 1.5 वर्षापासून किन्नर आखाड्याच्या संपर्कात आहे. किन्नर आखाड्याची स्थापना 2015 साली करण्यात आली होती. ही एक हिंदू धर्माची संघटना आहे. तृतीयपंथी समुदायातील व्यक्तींना आध्यात्मिक आणि सामाजिक क्षेत्रात समानता आणि मान्यता देणे हा या आखाड्याचा मुख्य उद्देश आहे. आता ममता कुलकर्णीची या आखाड्याच्या महामंडलेश्वर म्हणून नियुक्ती झाली आहे. त्यामुळे या आखाड्याला त्यांचा संदेश अधिक वेगानं पसरवण्यासाठी मदत होणार आहे. ममतानं याबद्दल बोलताना असं सांगितलं की मी आता 50 वर्षाची झाली आहे. मला आता आध्यात्मिक आयुष्य जगायचंय. आध्यात्मिक वादविवादामध्ये भाग घेण्याची माझी इच्छा आहे. मला सर्वांना एकत्र आणायचंय. माझी आता लग्न करण्याची मुळीच इच्छा नाही. मुझको राणाजी माफ करना इथून सुरू झालेला प्रवास आता संन्यास, अध्यात्म आणि महामंडलेश्वर इथपर्यंत येऊन पोहोचला. नक्की याबद्दल तुम्हाला काय वाटतं? अभिनेत्री ममता कुलकर्णी हिचं संन्यास घेणं योग्य आहे का? तिला महामंडलेश्वर ही पदवी देणं अगदी योग्य आहे का? याबद्दल एक नागरिक म्हणून तुम्ही काय विचार करता? तुमचा तो विचार आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.